श्री गुरुचरित्र कथामृतसार अध्याय चोवेचाळीसावा नंदी ब्राह्मणाचा कुष्ठरोग घालविला गुरुचरित्र अध्याय चोवेचाळीस वाचण्याची फलश्रुती कुष्ठरोग नाहीसा होतो गुरुनिष्ठ सफळ होते ओम श्री गणेशाय नम श्री सरस्वते नम श्री गुरुभ्यो नम श्री कुलदेवताये नम नामधारक सिद्धांच्या चरणांना वंदन करून म्हणाला तुमचे भाग्य अतिथोर कारण तुम्ही श्री गुरुचरित्र प्रत्यक्ष पाहिले आहे तुम्हाला परब्रह्माचे दर्शन घडले आहे आज तुमच्या कृपेने श्री गुरुचरित्रामृत प्राशन कराव्यास मिळाले आहे माझे दैन्य दुःख नाहीसे झाले सर्व काही लादले मागे तुम्ही सांगितले होते की श्री नरसिंह सरस्वती संगमावर राहिले मग पुढे काय झाले ते मला सांगा सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले ऐक सर्व काही सविस्तर सांगतो एकदा एक मोठी विचित्र घटना घटली नंदी नावाचा एक ब्राह्मण होता त्याच्या सर्वांगाला श्वेत कुष्ठ झाले होते ते नाहीसे वावे म्हणून तो तुळजापूरला गेला तेथे त्याने तीन वर्षे तुळजाभवानीची आराधना केली अनेक व्रतोपास केले तेथे त्याला असा आदेश मिळाला की त्याने चंदला परमेश्वरी देवीच्या मंदिरात जाऊन तिची आराधना करावी तेही त्याने केले सात महिने चरणादी व्रते केली एके दिवशी रात्री देवीने त्याला स्वप्नात दृष्टांत दिला तू गाणगापुरात जा तेथे मनुष्य वेशधारी त्रयमूर्तींचे अवतार श्री गुरु नरसिंह सरस्वती आहेत तेथे तुझा रोग नाहीसा होईल त्यावर दंदी म्हणाला हे आधीच सांगितले असते तर इतका त्रास तरी सोसावा लागला नसता प्रथम मी तुळजाभवानीची आराधना केली नंतर तुझ्याकडे येण्याचा आदेश मिळाला मग आता मला मनुष्याकडे का पाठवितेस तू स्वतःला जगदंबा म्हणवितेस मग तुला रोग का बरे करता येत नाही तुझे देवत्व कळले मला आता मी कुठेही जाणार नाही माझा रोग बरा होईपर्यंत मी येथेच पुरश्चरण करीत बसणार दुर्दैव माझे दुसरे काय तू मनुष्याकडे जा असे तू कसे म्हणू शकतेस मी सात महिने विनाकारण कष्ट सोसले आता मी मरो किंवा जगो मी कोठेही जाणार नाही असे बोलून तो अगदी हट्टालाच पेटला पुन्हा एके दिवशी देवी त्याला देवीने त्याला तसाच दृष्टांत दिला देवीच्या पुजाऱ्यांनाही देवीने दृष्टांत देऊन सांगितले तुम्ही त्या नंदी ब्राह्मणाला मंदिरात राहू देऊ नका त्याला घालवून द्या देवीच्या आदेशानुसार त्या पुजाऱ्यांनी नंदी ब्राह्मणाला देवीचा आदेश सांगितला व मंदिरात राहण्यास मनाई केली मग तो नंदी ब्राह्मण नाईलाजाने मंदिरातून बाहेर पडत चालत चालत गाणगापुरास आला तो मठात आला व श्रीगुरुविषयी चौकशी करू लागला मठातील शिष्य म्हणाले श्री गुरु आता संगमावर आहेत काल शिवरात्रीचा उपवास होता आता पारण्यासाठी येथे येतील तू येथे उभा राहू नकोस जरा बाजूला उभा राहा थोड्या वेळाने श्रीगुरु मठात आले तेव्हा शिष्यांनी त्याला सांगितले सर्वांगाला कुष्ट झालेला एक ब्राह्मण आला आहे त्याला आपले दर्शन घ्यावयाचे आहे श्रीगुरु म्हणाले आम्हाला माहीत आहे मनात संशय धरून तो आला आहे त्याला मठात आणा शिष्यांनी धावत जाऊन त्या नंदी ब्राह्मणाला मटात आणले श्री गुरुंना पाहताच त्याने जमिनीवर लोटांगण घातले व हात जोडून उभा राहिला श्रीगुरु त्याला म्हणाले तू मनात संशय धरून आला आहेस जे कार्य देवी करू शकत नाही ते कार्य मनुष्य काय करणार असा संशय धरून तू आला आहेस हे शब्द ऐकताच तो ब्राह्मण आश्चर्यचकित झाला श्रीगुरु अंतर्ज्ञानी आहेत त्यांनी आपल्या मनातले ओळखले हे लक्षात येताच त्या नंदी ब्राह्मणाला पश्चाताप झाला त्याने श्रीगुरु पुढे लोटांगण घातले व शोक करीत म्हणाला स्वामी मला क्षमा करा मी अज्ञानी आहे मी आपले स्वरूप ओळखले नाही मी आपणा शरण आलो आहे मला या पाप पापकर्माच्या भोगातून सोडवा मला आज भाग्याने आपले दर्शन घडले आहे आपल्या दर्शनाने मी पावन झालो आहे आपण भक्तांचे आधार आहात आपण शरणागत वत्सल आहात आज आपल्या रूपाने परब्रह्माचे चरण दर्शन झाले आहे आपण कृपासागर आहात भक्तजनांची कामधेनु आहात भक्तजनांचा उद्धार करण्यासाठीच आपण मनुष्य वेषाने अवतीर्ण झाला आहात प्रभू रामचंद्राच्या केवळ चरण स्पर्शाने अहिल्येला दिव्य देह प्राप्त झाला त्याप्रमाणे आज मी आपल्या दर्शनाने पावन झालो आहे स्वामी विवाहानंतर माझ्या सर्वांगाला कुष्ठरोग झाला माझ्या पत्नीने माझा स्पर्शही टाळला ती मला सोडून माहेरी गेली माझ्या आई वडिलांनी मला घराबाहेर काढले मी तुळजाभवानीला शरण गेलो अनेक उपवास केले खूप कष्ट सोसले पण काहीही उपयोग झाला नाही देवीने मला चंदला परमेश्वरीकडे जाण्याची आज्ञा केली पण तिच्याकडे जाऊनही माझे काम झाले नाही देवीने मला आपल्याकडे जाण्याचा आदेश दिला मला त्या मंदिरातून घालवून देण्यात आले मी आपणास शरण आलो आहे आता मला तारा किंवा मारा असे रोगग्रस्त शरीर घेऊन जगण्याचा मला कंटाळा आला आहे त्या नंदी ब्राह्मणाच्या या बोलण्याने श्रीगुरूंना त्याची दया आली त्यांनी सोमनाथ नावाच्या ब्राह्मणाला बोलावून सांगितले याला संगमावर ने याच्याकडून संकल्प म्हणून घे याला षटकुळ तीर्थात स्नान घाल अश्वत्थ वृक्षाला प्रदक्षिणा घालाव्यास लाव याची पहिली वस्त्रे काढून टाक व दुसरी वस्त्रे दे मग याला भोजनासाठी इकडे घेऊन ये श्री गुरुंनी अशी आज्ञा करताच सोमनाथ त्या नंदीला घेऊन गेला तो नंदी ब्राह्मण संगमात स्नान करून बाहेर येताच त्याच्या शरीराचा वर्ण पार बदलून गेला त्याने अश्वत्थाला प्रदक्षिणा घालताच त्याचे कोडे नाहीसे झाले त्याचे शरीर अत्यंत सुंदर तेजस्वी दिसू लागले त्याची जुने वस्त्रे दूर टाकली व त्याला नवीन वस्त्रे देण्यात आली त्याची जुनी वस्त्रे जेथे टाकली गेली ती जमीन शारयुक्त झाली मग सोमनाथ नंदीला घेऊन मठात आला नंदीने श्रीगुरूंच्या चरणी लोटांगण घातले त्यावेळी त्याचा सुवर्ण देह पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले त्यावेळी त्यावे त्या नंदी ब्राह्मणाच्या असे लक्षात आले की सर्वांगाचे कोडे नाहीसे झाले असले तरी मांडीच्या आतील भागात एक लहानसा पांढरा डाग राहिला आहे तो डाग पाहून घाबरला त्याने तो डाग श्रीगुरूंना दाखविला तेव्हा श्रीगुरु म्हणाले तू प्रथम मनात संशय बाळगला होतास त्यामुळे थोडे कोडे शिल्लक राहिले आहे आता तू आमच्यावर कवित्व कर म्हणजे तो डागही नाहीसा होईल श्रीगुरूंनी असे सांगताच नंदी म्हणाला पण मला लिहिता वाचता काहीच येत नाही मग मी आपल्याविषयी कवित्व कसे करणार श्री गुरु म्हणाले तोंड उघडून जीभ बाहेर काढ त्याने तसे करताच श्री गुरुंनी अभिमंत्रित केलेली विभूती त्याच्या जीभेवर टाकली त्याच ठिकाणी ज्ञान प्रकट झाले तो श्रीगुरूंचे स्तवन करू लागला तो म्हणाला स्वामी मी केवळ अज्ञानी आपली सेवा करण्यास कधी सवळच झाली नाही मायापाशांनी वेढलेला मी संसारसागरात बुडालो आपले स्मरण कधी झाले नाही मी अनेक योनीत जन्म घेत घेत मनुष्ययोनीत जन्मास आलो पण आयुष्यभर मी केवळ वाईट कर्मेच केली नाना व्यसने केली व्यभिचार केला पुढे वार्धक्य आले नाना रोग जडले पण माझ्याकडून सेवा घडली नाही स्वामी आपण साक्षात त्रयमूर्ती अवतार आहात आपणच या विश्वाचे तारक आहात मनुष्य मनुष्यवेषधारी आपण प्रत्यक्ष नारायण आहात आता माझे रक्षण करा माझा उद्धार करा अशा शब्दात त्या नंदी ब्राह्मणाने श्रीगुरूंची स्तुती केली त्याचे ते स्तवन ऐकून लोक आनंदाने माना डोलवू लागले त्याने केलेल्या श्रीगुरूंच्या स्तवनाने त्याच्या शरीरावर राहिलेले कुष्ठरोगाचा डागही नाहीसा झाला त्यामुळे त्याला अपार आनंद झाला तो श्रीगुरूंच्या सेवेत रंगून गेला त्याच्या स्तवनाने प्रसन्न झालेल्या श्रीगुरूंनी त्याला कवीश्वर ही पदवी दिली मग तो नंदी ब्राह्मण श्रीगुरूंची सेवा करत मठातच राहिला ही कथा ऐकल्यानंतर नामधारकाने सिद्धांना विचारले नरहरी नावाचा दुसरा एक कवी होता तो स्वामीचा शिष्य कसा झाला ती कथा मला सांगा अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील नंदी ब्राह्मणाचा कुष्ठरोग घालविला नावाचा अध्याय चव्वेचाळीसावा समाप्त गुरु दत्ता श्री गुरुदत्ता त्रियार्पणमस्तु श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरु